जय शिवराय. तर स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलेलं, आपण नवीन सिरीज चालू करतोय ज्यात आपण नेचरमध्ये प्रॉपर्टी बघणार आहोत आणि खूप अफोर्डेबल आणि लक्झरियस प्रॉपर्टी आहे. तर आज आपण आलो आहे अर्श रेसिडेन्सीमध्ये, तर आपण त्यांचे फ्लॅट बघूया.
ही रेसिडेन्सी स्टेशनपासून फक्त 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर आहे. हे त्यांचं सेल्स ऑफिस आहे. पूर्ण रेसिडेन्सीमधला एरिया खूप सुंदर आणि ग्रीनरी एरिया आहे. हे त्यांचं स्ट्रक्चर आहे रेसिडेन्सीचं. आता आपण आतमध्ये एंटर होतोय गेटमधून आणि समोर आपल्याला मेन हॉल दिसतोय, जिथे आपण फंक्शन्स वगैरे अटेंड करू शकतो आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला गार्डन दिसतंय आणि गार्डनच्या बाजूला आपल्याला छोट्या मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे, जिथे खेळण्यासाठी इक्विपमेंट लावलेले आहेत. आपण आता दुसऱ्या बी विंगमध्ये एंटर होतोय. खाली आहे पार्किंग एरिया आणि पार्किंगसाठी जागा आहे. लिफ्टमधून आपण वरती चाललोय. लिफ्टला आपल्याला 4 ते 5 तासाचा पॉवर बॅकअप दिलेला आहे. हा आहे लॉबी एरिया. लॉबी खूप मोठी आहे आणि हा रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे. सो आपण खूप ट्रस्टने घेऊ शकतो आणि मी ट्रस्ट असलेल्या गोष्टीच तुमच्यापर्यंत पोहोचवते, नाहीतर मी ट्रस्ट नसेल तर त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही. आणि हे खूप प्राईम लोकेशन आहे. इथून आपण मुंबई जवळ आहे, पुणे जवळ आहे, नाशिक जवळ आहे. सो इझिली आपण प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकतो आणि विशेष म्हणजे हिल स्टेशनचं बेस आहे, म्हणजे माथेरानचं बेस्ट सिटी आहे. सो आपण इथून इझिली माथेरानपर्यंत पोहोचू शकतो आणि म्हणजे बेस्ट लोकेशन आहे हे आणि ते पण लोवेस्ट प्राईजमध्ये आपल्याला इथे फ्लॅट्स भेटत आहेत. सो खूप चांगली अशी संधी आहे. तुम्ही एकदा नक्की इथे व्हिजिट करा आणि इथून आपल्याला हॉस्पिटल देखील खूप जवळ-जवळ आहेत.
तर आता आपण 6 फ्लोअरवर आलोय. लिफ्टच्या समोरचाच फ्लॅट आहे. लिफ्टच्या समोरचे दोन फ्लॅट आहेत ना, तिथला एरिया मोठा आहे, म्हणजे हा आहे 645 स्क्वेअर फीट. आणि आता आपण ह्या हॉलमध्ये, हॉल खूप छान आहे. तिकडे आपल्याला टीव्हीचं सेक्शन दिलेलं आहे आणि ही आहे छोटी बाल्कनी.
तर इथे बिल्डिंगचं स्ट्रक्चर आहे ते झिगझॅग टाईपचं आहे. म्हणजे फर्स्ट फ्लोअरची बाल्कनी मोठी, सेकंड फ्लोअरची बाल्कनी छोटी. म्हणजे लाईक जेव्हा हॉलची गॅलरी मोठी असेल तेव्हा बेडरूमची गॅलरी छोटी असेल.
तर आता आपण हॉलमधून इकडे एंटर झालेलो. हा आहे मधला स्पेस. मधल्या स्पेसला आपल्याला टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. बाथरूमच्या वरती आपल्याला टाकी ठेवण्यासाठी दिलं आहे आणि ते कव्हरअप केलं आहे. खूप भारी म्हणजे सिस्टीम केलेली आहे. शिवाय आपण इथे इन्व्हर्टरसुद्धा ठेवू शकतो. टॉयलेट बाथरूम तुम्ही बघू शकता. टाईल्स वगैरे खूप छान आहे. आपल्याला वेस्टर्न टॉयलेट दिलं आहे आणि हे चॉईस आहे. जर आपल्याला इंडियन टॉयलेट हवं असेल तर ते आपल्याला करून देत आहेत. आणि आता आपण किचनमध्ये एंटर करूयात. किचनमध्ये आपल्याला विथ फर्निश आहे सगळं. खूप छान आहे फर्निचर देखील, मजबूत आहे. ट्रॉल्या वगैरे खूप छान बनवलेले आहेत आणि शिवाय गॅलरी दिलेली आहे. गॅलरी मोठी आहे इथली. गॅलरीतून पण व्ह्यू खूप छान. आपण आता बेडरूम बघूयात. बेडरूम खूप भारी आहे.
हाय बेडरूम. बेडरूमची गॅलरी तर एवढी मोठी आहे, जबरदस्त आहे, माझं फेवरेट झालेली आहे. आणि एका ट्रेकरला अजून काय हवं असेल तर त्याच्या समोरचा व्ह्यू इतका सुंदर आहे. आपल्याला समोर माथेरान दिसतोय, माथेरानसोबत आपल्याला पेप फोर्ट दिसतोय आणि खूप सुंदर व्ह्यू आहे. सनसेट तर जबरदस्त होणार इथे. तर आता आपण एंटर झालोत 1 RKमध्ये. 1 RKचा हा आहे पूर्ण हॉल आणि हॉल ची गॅलरी मोठी दिली आहे आपल्याला, खूप छान आहे. आणि समोर आपल्याला खूप सुंदर व्ह्यू दिसतोय, म्हणजे लाईक ही माथेरानची रांग, तिकडे पेप फोर्ट आणि इकडे काय समोर काही कन्स्ट्रक्शन होणार नाही, ही त्यांचीच बिल्डिंग बनती आहे, बी विंग आणि ही ए विंग आहे. तर आता आपण त्यांच्या किचनमध्ये एंटर करूयात. किचन खूप सुंदर आहे, सगळं फर्निश्ड आहे आणि आपल्याला हा कडापा लावून दिला आहे साबण वगैरे ठेवण्यासाठी. खूप भारी सिस्टीम आहे. आणि इकडे आपल्याला स्टोरेज दिलं आहे, इकडे आपण टाकी लावू शकतो किंवा इन्व्हर्टर ठेवू शकतो. आणि हे टॉयलेट बाथरूम, टॉयलेट वेस्टर्न आहे, जर आपल्याला हवं असेल तर ते इंडियन देखील देतात बनवून. आणि हा आहे पूर्ण व्ह्यू. फ्लॅट खूप सुंदर आहे. जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला खूप आवडेल फ्लॅट.
हा आहे लॉबीचा एरिया. खूप असा मोठा स्पेस दिलेला आहे. आपण आता परत दुसऱ्या 1 BHKमध्ये एंटर करतोय. इथे पण सेम सिस्टीम आहे, स्ट्रक्चर सगळं सेम आहे, फक्त व्ह्यू आहे तो डिफरंट डिफरंट व्ह्यू आहे. इकडे आपण नेरळ साईडचा आणि पेप फोर्ट आपल्याला दिसतोय आणि बाकी दुसरं किचनचं स्ट्रक्चर सेम आहे, बेडरूमचं स्ट्रक्चर सेम आहे, फक्त आपला व्ह्यू चेंज होतोय. आणि विशेष म्हणजे इथे एका फ्लोअरवर आपल्याला 8 फ्लॅट भेटतात आणि लिफ्टच्या समोरचे जे फ्लॅट्स आहेत 2 ते मोठे फ्लॅट आहेत, बाकीचे सेम फ्लॅट आहेत. जसं की इकडे 1 BHKचा आपल्याला 645 स्क्वेअर फीट येतो, 1 RKचा आपल्याला 395 स्क्वेअर फीट येतो आणि दुसरं 1 BHKचं आपल्याला 555 स्क्वेअर फीट येतो. इथून आपण आता परत त्यांच्या खालच्या पार्किंग एरियाला जातोय आणि तिकडे खाली पूजा चालू होती कोणाच्या तरी फ्लॅटची. सो इथे आपण जेवण वगैरे बनवू शकतो जेव्हा आपल्या घराची पूजा असेल तेव्हा. आणि इकडे हे बी विंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यांचं ऑफिस एरिया. सो ऑफिसमध्ये आपण बाकी डॉक्युमेंटचं काम वगैरे करू शकतो. इथे जे बिल्डिंगसाठी मटेरियल यूज केलेलं आहे ते खूप सुंदर मटेरियल यूज केलेलं आहे आणि विशेष म्हणजे हे वास्तूच्या डिरेक्शनने फ्लॅट्स बनवलेले आहेत. ईस्ट वेस्टच्या फेसिंगचे डोर्स आहेत. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. तुम्हाला कशी वाटली प्रॉपर्टी मला नक्की सांगा आणि एकदा व्हिजिट करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय शिवराय.